लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यामुळे सर्वत्र उमेदवारांचा प्रचार जोरदार होताना दिसून येतोय. भिवंडी लोकसभेचे खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे देखील या रणधुमाळीत उतरले असून त्यांचाही प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू असलेला पाहायला मिळतोय. बदलापुरात तर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकी आणि निकालाआधीच विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावरूनच भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये असलेला उत्साह व विजयाची खात्री दिसून येते. बदलापुरात माजी नगरसेविका निशा घोरपडे यांच्या माध्यमातून व त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात प्रचाराला सुरुवात झाली आहे. यावेळी बदलापूर पश्चिम येथील भागीरथी सोसायटी येथे कपिल पाटील यांनी भेट दिली. यावेळी तब्बल शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. त्याचबरोबर महिला वर्ग, नवीन मतदार यांचीही यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी भागीरथी गृहसंकुलातील व इतर परिसरातील नागरिकांनी कपिल पाटील यांचे जल्लोषात स्वागत केले. त्याचबरोबर निशा घोरपडे यांनी त्यांच्या प्रभागातून शंभर टक्के मतदान होईल याची ग्वाहीही दिली. त्याचबरोबर आपले बदलापूर न्यूज चॅनल सोबत संवाद साधताना निशा घोरपडे यांनी सलग तिसऱ्यांदा कपिल पाटील यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत बसण्याची संधी आम्ही देऊ असे वक्तव्य केले आणि विशेष म्हणजे त्यांनी खात्रीपूर्वक विजयाच्या कपिल पाटील यांना आगाऊ शुभेच्छाही दिल्या. काय म्हणाल्या आहेत निशा घोरपडे, पाहुयात.
लोकसभेची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते. यातच महायुतीचे उमेदवार भिवंडी लोकसभेचे कपिलजी पाटील अ, यांच्या प्रचारासाठी आपण बघतोय मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती आहे.
जरा भागीरथी पुरुष सदस्यांबरोबर एक साहेबांनी फोटो घ्यायचा आहे.
सध्या आपण बदलापूर पश्चिम परिसरात आहोत आणि बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण बघतोय निशाजी घोरपडे यांच्या माध्यमातून तब्बल चारशे ते पाचशे नागरिक या ठिकाणी भागीरथी सोसायटीमध्ये उपस्थित होते.
भागीरथी पुरुष सदस्यांनी जरा एक फोटो घ्या, लवकर घ्या.
महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नवीन मतदार जे आहेत, तरुणांची तरुणींची या ठिकाणी उपस्थिती होती.
साहेब, आमच्या युवक टीम आहे गणेशनगरमध्ये, त्यांच्याबरोबर एक घ्या शेवटचा फोटो, मग आम्ही तुम्हाला रजा देतो.
आपण अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, अ, नारा दिलेला आहे तुम्ही, अ, किती विश्वास वाटतो तुमच्या माध्यमातून किती मतदान होऊ शकतं आणि काय तयारी सुरू आहे सध्या?
हे या लवकर गणेश, चला लवकर लवकर लवकर.
अ, श्रद्धा सांगायचं झालं तर आपले केंद्रीय मंत्री पंचायती राज कपिल पाटील साहेब आज त्यांचं गणेशनगर परिसरात भागीरथी रेसिडेन्सी येथे आगमन झालेलं आहे आणि मोठ्या जल्लोषात त्यांचं या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी सत्कार केलेला आहे आणि त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मी माझ्या सगळ्या प्रभागातील नागरिकांच्या वतीने मी मोदीजींनी जी गॅरंटी दिलेली आहे तर त्या गॅरंटीला मी सुद्धा एक गॅरंटी देते की माझ्या प्रभागातून मी शंभर टक्के मतदान या ठिकाणी साहेबांना आम्ही देणार आहोत. आणि माझ्या या सगळ्या महिला कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या स्वतः या स्वतः मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने साहेबांच्या प्रचाराचं काम या ठिकाणी करणार आहेत. त्या घरोघरी जाऊन मतदान काढणार आहेत आणि बूथपर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे आमच्यात खूप मोठा उत्साह उत्साह निर्माण झालेला आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे. त्यामध्ये आम्ही सगळे मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत आणि साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा आम्ही मोदीजींच्या बाजूला बसवणार आहोत. त्यांच्या शेजारी आम्ही पुन्हा त्यांना त्या ठिकाणी नेणार आहोत आणि त्यासाठी मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि आता आज सांग या माध्यमातून मी त्यांना विजयाच्या आज शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.